प्रश्न क्रमांक एक. पाण्यात गूळ मिक्स करून खाल्ल्यास कोणते आजार बरे होतात? तुमचे पर्याय आहेत एक कॅन्सर, दोन हार्ट अटॅक, तीन पोटाचे रोग, चार शुगर. अचूक पर्याय आहे तीन पोटाचे रोग. प्रश्न क्रमांक दोन. तांब्याचे सर्वात जास्त उत्पादन कोणत्या राज्यात होते? तुमचे पर्याय आहेत एक महाराष्ट्र, दोन राजस्थान, तीन केरळ, चार मध्य प्रदेश. अचूक पर्याय आहे चार मध्य प्रदेश. प्रश्न क्रमांक तीन. बकरीचे दूध पिल्याने कोणते अंग मजबूत होते? तुमचे पर्याय आहेत एक हाडे, दोन लिव्हर, तीन किडनी, चार हृदय. अचूक पर्याय आहे एक हाडे. प्रश्न क्रमांक चार. कोणत्या भांड्यातून पाणी पिल्याने मनुष्याला राग येत नाही? तुमचे पर्याय आहेत एक तांबे, दोन स्टील, तीन लोखंड, चार पितळ. अचूक पर्याय आहे चार पितळ. प्रश्न क्रमांक पाच. रॉकेटचे आविष्कार कोणत्या वर्षी झाले होते? तुमचे पर्याय आहेत एक एकोणीसशे वीस, दोन एकोणीसशे सव्वीस, तीन एकोणीसशे तीस, चार एकोणीसशे पस्तीस. अचूक पर्याय आहे दोन एकोणीसशे सव्वीस. मित्रांनो, अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. प्रश्न क्रमांक सहा. कोणत्या देशातील लोक मातीची चपाती खातात? तुमचे पर्याय आहेत एक भारत, दोन पाकिस्तान, तीन नेपाळ, चार आफ्रिका.
अचूक पर्याय आहे चार आफ्रिका. प्रश्न क्रमांक सात. भारतातील कोणत्या राज्याची राज्यभाषा इंग्रजी आहे? तुमचे पर्याय आहेत एक केरळ, दोन तमिळनाडू, तीन नागालँड, चार गोवा. अचूक पर्याय आहे तीन नागालँड. प्रश्न क्रमांक आठ. कोणत्या देशात कोको कोला वर बंदी आहे? तुमचे पर्याय आहेत एक भारत, दोन कोरिया, तीन जपान, चार चायना. अचूक पर्याय आहे दोन कोरिया. प्रश्न क्रमांक नऊ. माणसाच्या एका हातात किती हाडे असतात? तुमचे पर्याय आहेत एक तीस हाडे, दोन सत्तावीस हाडे, तीन पंचवीस हाडे, चार बावीस हाडे. अचूक पर्याय आहे दोन सत्तावीस हाडे. प्रश्न क्रमांक दहा. रोज भिजवलेले चणे खाल्ल्याने शरीरात काय वाढते? तुमचे पर्याय आहेत एक उंची, दोन वीर्य, तीन वजन, चार प्रतिकारशक्ती. अचूक पर्याय आहे चार प्रतिकारशक्ती. मित्रांनो, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून आमचा व्हिडिओ बघत आहात ते आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा. प्रश्न क्रमांक अकरा. कोणत्या देशात सूर्य अर्ध्या रात्री चमकतो? तुमचे पर्याय आहेत एक भारत, दोन जपान, तीन नॉर्वे, चार इंडोनेशिया. अचूक पर्याय आहे तीन नॉर्वे. प्रश्न क्रमांक बारा. कोणते फळ खाल्ल्याने पाठदुखी बरी होते? तुमचे पर्याय आहेत एक सफरचंद, दोन केळी, तीन जांभूळ, चार अननस.
अचूक पर्याय आहे एक सफरचंद. प्रश्न क्रमांक तेरा. कोणते फळ भाजून खाल्ल्याने मधुमेह आजार बरा होतो? तुमचे पर्याय आहेत एक जांभूळ, दोन पेरू, तीन नारळ, चार सफरचंद. अचूक पर्याय आहे चार सफरचंद. प्रश्न क्रमांक चौदा. भाजी उत्पादनात भारताचे जगात कितवे स्थान आहे? तुमचे पर्याय आहेत एक पहिले, दोन दुसरे, तीन तिसरे, चार पाचवे. अचूक पर्याय आहे दोन दुसरे. प्रश्न क्रमांक पंधरा. मेळघाट अभयारण्य कुठे आहे? तुमचे पर्याय आहेत एक अमरावती, दोन अकोला, तीन नागपूर, चार चंद्रपूर. अचूक पर्याय आहे एक अमरावती. प्रश्न क्रमांक सोळा. वड कोणत्या देशाचे राष्ट्रीय झाड आहे? तुमचे पर्याय आहेत एक नेपाळ, दोन थायलंड, तीन भारत, चार तुर्किस्तान. अचूक पर्याय आहे तीन भारत. प्रश्न क्रमांक सतरा. संत नामदेवांचे जन्मगाव कोणते आहे? तुमचे पर्याय आहेत एक पंढरपूर, दोन देहू, तीन आळंदी, चार नरसी. अचूक पर्याय आहे चार नरसी. प्रश्न क्रमांक अठरा. जास्त मॅगी खाल्ल्याने शरीराचा कोणता भाग खराब होतो? तुमचे पर्याय आहेत एक मेंदू, दोन किडनी, तीन लिव्हर, चार डोळे. अचूक पर्याय आहे दोन किडनी. प्रश्न क्रमांक एकोणीस. काकडी खाल्ल्याने कोणते आजार बरे होते? तुमचे पर्याय आहेत एक लठ्ठपणा, दोन मधुमेह, तीन कर्करोग, चार हृदयरोग.
अचूक पर्याय आहे एक लठ्ठपणा. पुढील प्रश्न तुमच्यासाठी. ताडोबा व्याघ्र प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? तुमचे पर्याय आहेत एक नागपूर, दोन चंद्रपूर, तीन गडचिरोली, चार गोंदिया. मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.